हिवरगाव पावसाला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचा नागरी सत्कार. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील ग्रामस्थ आणि महायुतीच्या वतीने राज्याच्या जलसंपदा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील व संगमनेर तालुक्यात परिवर्तन करून भरघोस मतानं विजयी झाल्याबद्दल आमदार अमोल खताळ यांचा नागरी सत्कार अयोध्या येथील श्री श्री एक हजार आठ श्री जगद्गुरू परमहंस आचार्य आणि महंत एकनाथ महाराज यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजप वैद्यकीय आघाडीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अशोक इथापे, ओजस्वी भारत फाउंडेशनचे अध्यक्ष विनोद गायकवाड, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, भाजप ज्येष्ठ नेते सुदाम सानप, संतोष रोहम, अशोक कानवडे, भाजप माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, उपाध्यक्ष गणेश दवंगे, देवगड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणपत पावसे, अल्पसंख्याकचे जिल्हा प्रमुख सोमनाथ भालेराव, भाजप युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस श्रीराज डेरे, शरद गोरडे, हिवरगाव पावसाचे सरपंच सुभाष गडाख, उपसरपंच सुजाता दवंगे, कविता पाटील, रऊफ शेख, केशव दवंगे, बाळासाहेब शेटे, गणेश पावसे आदींसह हिवरगाव पावसा व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी निळवंडे पाण्यापासून वंचित राहिलेल्या गावांना पाण्याचा लाभ मिळवून देण्याची मागणी प्रमोद रहाणे यांनी केली. तसेच ज्यांच्याकडे चाळीस वर्ष सत्ता होती त्यांनी या गावासाठी दहा लाख रुपयांचा सुद्धा निधी दिला नाही. मात्र पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून तब्बल बारा कोटी रुपयांचा निधी या गावाला मिळाला असल्याचं भाजपचे उपाध्यक्ष गणेश दवंगे यांनी सांगितलंय. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
याच्यामध्ये कुठे बनवाबनवीचं काम नाही आहे. खरं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी चुका केल्या, एक खोटा नॅरेटिव्ह सेट झाला होता. घटना बदलणार, संविधान बदलणार, अल्पसंख्याक लोकांच्या मध्ये बुद्धिभेद केला. शेवटी काय घडले? पुन्हा आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री देशात झाले. हा एक नवा विक्रम देशाच्या लोकशाहीने करून दाखवला. काही घटना बदलली, संविधान बदललं. आज संविधानात देशाचा कोणत्याही धर्माच्या ग्रंथापेक्षा सर्वात श्रेष्ठ ग्रंथ कुठला असेल हे भारताचं संविधान आहे, हे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळे लोकांच्या मध्ये बुद्धिभेद निर्माण करायचा, लोकांचे मन विचलित करायचे, आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या लोकांना असं वाटलं आता लोकसभेला एवढं मोठं यश मिळालं, विधानसभेला सुद्धा आता आपलीच बारी आहे. लोकांनी फ्लेक्स लावून टाकले भावी मुख्यमंत्री म्हणून.
मला काल काँग्रेसचे एक दोन माझे मित्र आमदार जे निवडून आले, ते बोटल मोजलेत ते निवडून आले, ते मला सांगत होते की साहेब यांची तयारी झाली होती, मुख्यमंत्री झालो की मग कोणते खातं कोणाला घ्यायचे, मंत्रिमंडळात कोणाला घ्यायचे. कारण या या सगळ्या लोक महाविकास आघाडीच्या लोकांकडे खोटं बोलण्याच्या पलीकडे दुसरं कामच नाही.